Rashtrayswaha.
मी मनातून जात मानणार नाही असं ठरवलं की जात संपते. इतकं सोपं जात काढून टाकायचं, सोपा उपाय सांगितलाय. आम्ही जात मनातूनच काढायला तयार नाही. खरं सांगतो, 20-22 वर्षापूर्वी ना असं चित्र नव्हतं. सगळे मित्र आम्ही एकत्र बसायचो, जेवायचो, खायचो, काही प्रश्न नव्हता. आता इतकी भयंकर परिस्थिती निर्माण झाली. आता चार मित्र जवळ आले तरी पटकन कोण कुठल्या जातीचा आहे, काय बोलावं न बोलावं, ह्यांना तर फारच विचार करावा लागत असेल. होय, परत निवडून यायचं असतं ना. एक तोंडातला शब्द, एक वाक्य 5 वर्ष वाट बघायला लागेल. फक्त यांनाच नाही, प्रत्येकाला, बँकेत काम करणाऱ्याला, सचिवालयात काम करणाऱ्याला, नगरपालिकेत काम करणाऱ्याला. हल्ली हे पूर्वी नव्हतं असं, खरंच नव्हतं असं. असे सहजपणे यायला. म्हणजे मला आठवते, माझ्या कोकणामध्ये माझ्या घराच्या आमच्या दरवाजावर, आमच्या शेतामध्ये काम करणारे सगळे यायचे ना, हे सगळे माझ्या आजोबांना त्या वरल्या बामणाकडं मी कामाला जातोय असं सहज बोलायचे. ती खालची आली, वरची आली, असं होतं बघा कोकणामध्ये. तर तू कुठे कामाला आहेस? ते वरल्या बामणाकडे आहे मी. तो बामणी कधी चिडला नाही आणि तोही कधी चिडला नाही. आता हे सगळं नाही बोलायचं. मध्यंतरी एकदा आम्ही वाक्य होतं माझं, काय ढोर मेहनत करतोयस रे, चॅनलकडनं आलं ते रिशूट करा, ते वाक्य बोलायचं नाही. म्हटलं का? नाही, ढोर म्हणे ही जमात आहे. तेव्हा मला कळलं, मला माहितीच नव्हतं. म्हटलं मग आता अचानक, ह्याच्या आधी मी अनेक वेळा बोललो नाही, तोपर्यंत सुशील कुमार शिंदे केंद्रीय मंत्री नव्हते, ते ढोर समाजाचे आहेत, ते आल्यापासून हे बंद झालं वाक्य. तिच्या आईला म्हटलं हे काय बाबा, रा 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 रा. अहो ते सगळं जाऊ दे, आत्ता 2021 अग्निहोत्र 2 शूटिंग करत होतो मी. शूटिंग करताना मोठ्या भावाला म्हटलं, अरे चांडाळा किती छळशील मला, असं म्हणतो तो महादेव अग्निहोत्रमध्ये. लगेच रिशूटला आलं ते वाक्य काढा. म्हटलं काय झालं आता, काय झालं? नाही नाही, चांडाळ ही जमात आहे म्हणे. हे मला माहीत 2021 पर्यंत मला माहितीच नव्हतं. अरे म्हणजे आता बोलायचं काय, एक वेगळी डिक्शनरी बनवावी लागेल. काय भयानक रूप झालं हो आमचं, किती गलिच्छ वातावरण निर्मिती झाली आमची. आणि हे होऊ नये, हे पुढचं भविष्यातला हा प्रचंड मोठा धोका savarkar आंनी ओळखला होता. म्हणून savarkar एकच hindu जात निर्माण करण्यासाठी झटत होते, धडपडत होते.
Rashtrayswaha.